आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता लवकरच सर्वपित्री अमावस्या जी आहे तर ती येणार आहे. आत्ता सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि सर्वपित्री अमावस्येला या पितृपक्षाचा शेवट होतो आणि नंतर आपल्या घरामध्ये नवरात्री म्हणजेच देवीचं आगमन होतं. पण बघा, आपल्या पितरांना संतुष्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. आता नवरात्र म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा आपण करत असतो आणि नवरात्राच्या आधी पितृपक्ष का असतो, तर आपल्या पितरांचे देखील शुभ आशीर्वाद आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे. आपले पित्र, आपली कुलदेवी, आपले कुलदेव यांचे आशीर्वाद जर आपल्यावर असतील तर त्या घराला, त्या कुटुंबाला कुठल्याच प्रकारच्या अडचणींना तोंड द्यावे लागत नाही. त्या कुटुंबाची भरभराटच होते, त्या कुटुंबाचा नावलौकिक हा नेहमी वाढत असतो. त्यामुळे बघा, या पितृपक्षामध्ये आणि विशेष करून आता येणाऱ्या सर्व पितृ अमावस्येला आपण हा उपाय करायचा आहे. सर्व पितृ अमावस्येला सर्व अमावस्यांमध्ये विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. कारण बघा, आपल्या पितरांचं स्मरण करण्यासाठी ही तिथी अत्यंत महत्त्वाची आहे. सर्व पितृ अमावस्येला आपल्याला कुत्र्याला ही वस्तू अवश्य खाऊ घालायची आहे. बघा, तुम्ही आत्तापर्यंत पितृपक्षामध्ये काहीच उपाय केलेला नाही तुमच्या पितरांसाठी, तर या सर्व पितृ अमावस्येला आपल्याला हा उपाय न विसरता करायचा आहे. तुम्ही कुठे राहत असाल, जिथे कुठे राहत असाल तिथे तुम्ही हा उपाय न विसरता करायचा आहे. हे बघा, पितृपक्षामध्ये जर आपण कुठल्याच प्रकारची पितरांची सेवा करत नसू तर अनेक प्रकारचे पितृदोष आपल्याला होतात आणि मग आपण कितीही देवी देवतांची सेवा केली तरी देखील त्याचा काहीही उपयोग होत नाही. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर असणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे या सर्व पितृ अमावस्येला आपल्याला शनिवारी आणि रविवार 2 दिवस तुम्हाला कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, उपाय एवढा साधा सोपा आहे आणि एवढा प्रचंड प्रभावी आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही तुमची अडकलेली कामे असू द्यात, वर्षानुवर्ष बघा काही कामं अडकलेली असतात, प्रॉपर्टीची असतील, नोकरीची असतील किंवा इतर कोणतीही असतील, मुलामुलींच्या बाबतीतली असतील, तर ती कामे नक्कीच मार्गी लागतात. शिवाय घरामध्ये सततची भांडणं आहेत, नवरा बायकोंची भांडणं आहेत, नवरा बायकोंचं नातं अगदी घटस्फोटापर्यंत गेलेलं आहे किंवा मुलांची लग्न ठरत नाही आहेत, घरामध्ये सततची आजारपणं आहेत, सतत कोण ना कोणतरी आजारी पडत आहे आणि आजारपण हटत नाही आहे, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्या तुमच्या समस्यांवर देखील या एका उपायामुळे नक्कीच फरक पडणार आहे. आणि नक्कीच बघा, तुमचे जे काही तुमच्या इच्छा आहेत मनामध्ये, ज्या अपूर्ण आहेत, वर्षानुवर्ष ज्या कामांमध्ये अडचणी येत आहेत, तर त्या सगळ्या पूर्णत्वाला जातात. त्यामुळे नक्की कुत्र्याला ही वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे. शनिवार आणि रविवार न विसरता तुम्ही फक्त 2 दिवस हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, बऱ्याच लोकांना असा प्रॉब्लेम येतो की कितीही मेहनत करून, कितीही कष्ट करून त्यांना त्यांच्या नोकरीमधून, व्यवसायामधून हवं तसं यश मिळत नाही, पैसा टिकत नाही, आलेला पैसा वायफळ खर्च होतो किंवा आपण म्हणतो ना लक्ष्मी प्राप्ती होत नाही, लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही. तर बघा, या सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय अमावस्येच्या दिवशी अवश्य करा. बघा, कुत्र्याला अत्यंत महत्त्व देण्यात आलेलं आहे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये. जर आपण कुत्र्याला काही वस्तू खाऊ घातल्या किंवा काही विशेष पदार्थ जर खाऊ घातले तर आपल्या मागचे पितृदोष हे दूर होतात, कारण कुत्र्याला यमाचा दूत मानलं गेलेलं आहे. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे सर्वपित्री अमावस्येला ही वस्तू किंवा हा पदार्थ कुत्र्याला खाऊ घालतो तेव्हा यमदेव जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपले जे काही पित्र आहेत, आपले पितृ आहेत, तर त्यांच्यापर्यंत तो घास जो तो पोहोचतो. आणि असं म्हटलं जातं की आपल्या पितरांना जो काही त्रास होतोय, ज्या त्रासामधून ते जात आहेत, तर त्यामधून त्यांची सुटका होते आणि बघा त्यांना मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे बघा, अवश्य तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे. शिवाय कुत्रा हे कालभैरवनाथांचे वाहन आहे. त्यामुळे जर आपण अशा प्रकारे या सर्व पित्री अमावस्येच्या विशेष तिथी दिवशी कुत्र्याला हा पदार्थ खाऊ घातला तर कालभैरवनाथांची देखील कृपा आपल्यावर होते. जे काही विघ्न, अडचणी, समस्या, त्रास आपल्याला होत आहेत त्या त्रासांमधून आपली सुटका होते. भले कुठलाही त्रास असू द्यात. मग बघा, विविध गोष्टींचा आपल्याला त्रास होतो, कधी आपल्या मेहनतीला फळ मिळत नाही किंवा अनेक लोक असे असतात की जे आपल्याला नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी त्रास देतात, विनाकारण त्रास देत असतात किंवा अनेक प्रकारचे आपली कामं जी आहेत तर ती अडकलेली असतात, घरामध्ये वाद विवाद, भांडणं रोजची असतात. तर अशा प्रकारच्या समस्यांमधून, त्रासांमधून नक्कीच आपली सुटका होते. त्यामुळे बघा, कुत्र्याला ही वस्तू सर्व पित्री अमावस्ये दिवशी शनिवारी आणि रविवारी दोन्हीही दिवस तुम्ही खाऊ घालायची आहे. आता बघा, 2025मध्ये ही सर्व पित्री अमावस्या जी आहे तर शनिवारी सुरू होत आहे आणि रविवारी मध्यरात्रीपर्यंत ही असणार आहे. त्यामुळे शनिवार आणि रविवार दोनही दिवस आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. आता बघा, कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे शनिवारी आणि रविवारी हे तर मी सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, एक दोन ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही अवश्य करा. शनिवारी आणि रविवारी देखील तुम्ही काय करायचं आहे, संध्याकाळी 6:30 नंतर आपल्याला मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा जो आहे तर घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे किंवा आपला जो उंबरठा आहे त्याच्या उंबरठ्याच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून असा एक दिवा न विसरता तुम्हाला या दोनही दिवशी प्रज्वलित करायचा आहे आपल्या पितरांसाठी म्हणून. या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाका आणि असा हा दिवा न विसरता तुम्ही प्रज्वलित करा. याच्या आधी तुम्ही काहीच उपाय केलेला नाही आहे पितृपक्षामध्ये, तर हा उपाय तुम्ही करा, पितरांचे स्मरण करा. याशिवाय बघा, यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या वस्तूंचं तुम्ही दान करा. अन्नदान करण्याचा प्रयत्न शनिवार आणि त्याचबरोबर रविवार या दोनही दिवशी आपल्याला करायचा आहे. या दोन गोष्टी न विसरता आपल्याला करायच्या आहेत. आता बघूया आपण की कुत्र्याला आपल्याला न विसरता कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. शनिवार आणि रविवार दोन्हीही दिवशी तुम्ही खाऊ घालायची आहे. तर बघा, आपल्याला ताजी चपाती करायची आहे. जी शेवटची चपाती असते आपण चपाती करत असताना, तर ही ताजी चपाती आपल्याला करायची आहे. आता चपाती केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या चपातीला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही घरातलं जे कोणतं तेल घेतलेलं आहे तर ते लावायचं आहे. आता ही जी चपाती आहे तर ती आपल्याला कुस्करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मध आणि चिमूटभर काळे तीळ टाकून आपल्याला हे चांगलं कुस्करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला आधी काय करायचं आहे, हे जे ताट आहे ज्यामध्ये तुम्ही कुस्करलेलं आहे सगळं, ते तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर पितरांचं स्मरण करून दक्षिणेला बघून तुम्ही स्मरण करा, पितरांचं स्मरण करा, यमदेवाचं स्मरण करा आणि तो घास जो आहे किंवा ते जे ताट आहे ते उंबरठ्याच्या बाहेर एक 5 मिनिटं ठेवा तुम्ही. त्यानंतर जे कुत्रा आहे आपल्या घराच्या आजूबाजूला त्याला तुम्ही हे खाऊ घालायचं आहे. एखाद्या कागदावर ते ठेवून आला तरीही चालेल. आता बघा, जर काळं कुत्रं असेल तिथे आसपास तर काळ्या कुत्र्याला तुम्ही हे खाऊ घाला. काळं कुत्रं नाही आहे तर जे कोणतं असेल कुत्रं त्याला हे तुम्ही खाऊ घालायचं आहे. आणि कुत्र्यांची पिल्लं वगैरे असतील तिथे तर त्यांना देखील हे तुम्ही खाऊ घालू शकता. बघा, जेव्हा आपण सर्व पित्री अमावस्येला अशा प्रकारे ही वस्तू किंवा अशी दुधामध्ये कुस्करलेली चपाती जेव्हा कुत्र्याला खाऊ घालतो तेव्हा मृत्यूची जी देवता आहे यमदेवता, तर ती प्रसन्न होते आणि आपल्या पितरांपर्यंत तो घास जो आहे तर तो पोहोचतो आणि यामुळे आपले जे पितृ आहेत ते संतुष्ट होतात. बघा, ज्या आशेने ते आपल्या भेटीसाठी या पृथ्वीलोकावर आलेले असतात, तर आपण जेव्हा स्मरण करतो त्यांचे तेव्हा ते संतुष्ट होतात आणि ते प्रसन्न होतात की आपलं स्मरण करणारं कोणीतरी आहे. आणि यामुळे काय होतं, त्यांना जे काही त्रास होत आहे, ज्या काही यातनांमधून ते गेलेले आहेत, यातून त्यांना मोक्ष मिळतो आणि बघा पुन्हा ते अगदी प्रसन्न होऊन स्वर्गाकडे परततात आणि त्याचबरोबर आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि ज्या त्यांना होणाऱ्या यातना आहेत किंवा जे काही त्रास आहेत त्यातून मुक्तता मिळाल्यामुळे, त्यातून मोक्ष मिळाल्यामुळे ते संतुष्ट होतात. आणि म्हणून बघा आपल्याला अशा प्रकारे हा जो घास आहे तो कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. यामुळे जो पितृदोष असतो तर तो दूर होतो आणि आपल्या मुलाबाळांना देखील पितृदोषाचा त्रास होत नाहीत. अडलेली कामं जी आहेत ती 100% पूर्ण होतात आणि ज्या काही अडचणींमधून आपण जात आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होऊ लागतात. त्यामुळे येणाऱ्या सर्व पितृ अमावस्येला शनिवारी आणि रविवारी दोनही दिवस हा उपाय सर्वांनी करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.